नमस्कार उद्योजकांनो, चाहूल उद्योगाची चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पोहे ही प्रत्येकाच्या आवडीची गोष्ट आहे आणि घराघरात प्रत्येक जण नाश्त्याला खूप आवडीनं पोहे हे खात असतो. नक्की या पोह्याचा व्यवसाय कसा आहे, यासाठी लागणारं भांडवल किती आहे, मशीन काय काय लागतात, मनुष्यबळ किती लागतं, या काही सर्व गोष्टी थोडक्यात आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहूयात. पण हा पूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी चाहूल उद्योगाचे आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे ती ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक नवनवीन व्हिडिओ हे तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पोहा निर्मिती उद्योग महाराष्ट्रातील सगळ्यात महत्त्वाचा उद्योग मानला जातो, कारण पोहे एक असा पदार्थ आहे की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचं ब्रँडिंग नाहीये, कोणत्याही प्रकारची कंपनी अशी डिसाईड फिक्स नाहीये. पॅकिंग पोहे, सुट्टे पोहे हे मार्केटमध्ये सहजरित्या अवेलेबल होतात आणि प्रत्येक जणाच्या आवडीचं खाद्य असल्यामुळे मार्केटमध्ये या पोह्यांना प्रचंड अशी मार्केटिंग आणि चांगल्या प्रकारे मागणीसुद्धा आहे. मार्केटिंग करण्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी तसदी घ्यावी लागत नाही, कारण इथे ब्रँड नाही तर इथे पोहा विकला जातो. हा खूप महत्त्वाचा आणि सुंदर असा व्यवसाय आहे. पोह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पोहे असतात, चपटे पोहे, जाडे पोहे, चिवड्याचे पोहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे पोहे असतात, खाण्याचे पोहे. तर तशा प्रकारे ते पोहे निर्मिती करण्याच्या वेगवेगळ्या मशिनरी असतात. यासाठी लागणारे जे रॉ मटेरियल आहे ते महत्त्वाचं म्हणजे तांदूळ. तांदूळ हे महाराष्ट्रातलं मुख्य पीक आहे, त्यामुळे तांदूळ हे तुम्हाला सहजरित्या महाराष्ट्रात एखाद्या शेतकऱ्याकडून अथवा ज्या ठिकाणी धान्याचं मोठं मार्केट आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हा पोह्याचा तांदूळ सहजरित्या अवेलेबल होतो. जर का तुम्ही शेतकऱ्याकडून पोह्याचा तांदूळ विकत घेतला तर तुम्हाला तो अगदी स्वस्त आणि कमी दरात सुद्धा मिळू शकतो. हा व्यवसाय चालू करण्यासाठी दोन प्रकारचे भांडवल उपलब्ध आहेत किंवा त्या प्रकारचे भांडवल गुंतवावे लागतात. त्यामध्ये जर का आपण साध्या साधा छोटा व्यवसाय केला तर किमान पाच लाख हे भांडवल तुम्हाला त्या व्यवसायासाठी गुंतवणं गरजेचं आहे. आणि या व्यवसायाला जर का तुम्हाला वाढवायचा असेल, खूप मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय करायचा असेल, ह्याची फॅक्टरी खूप मोठी उभी करायची असेल तर किमान जवळजवळ दहा ते पंधरा लाख भांडवल अतिशय गरजेचं आहे. याच्यासाठी लागणाऱ्या ज्या मशिनरी आहेत त्या आहेत पोहा रोस्टर मशीन, त्यानंतर पोहा मेकिंग मशीन, पोहा ग्राइंडर आणि पोहा क्लीनर. अशा प्रकारच्या मशिनरी या संपूर्ण व्यवसायासाठी लागतात. याचा पूर्ण सेटअप लावणं खूप गरजेचं आहे, कारण पूर्ण सेटअप जर का तुम्ही मशिनरींचा लावला तरच तुम्ही चांगल्या प्रकारे पोह्यांची योग्य आणि वेगवेगळ्या प्रकारची निर्मिती करू शकता.
नक्कीच जागा किती लागते, तर किमान जागा ही तुम्हाला हजार स्क्वेअर फीट असणं गरजेचं आहे आणि जागेसोबत दोन हजार लिटर पाणी हे तुम्हाला डेली तुमच्या साठ्यामध्ये असणं गरजेचं आहे, काय कारण पोहा निर्मितीसाठी पाणी हे अत्यंत गरजेचं आहे. यासाठी लागणारं मनुष्यबळ जर का पाहायला गेलं तर किमान पाच ते सहा व्यक्ती मनुष्यबळ म्हणून या फॅक्टरीसाठी खूप गरजेचे असतात, तर तुम्ही हा व्यवसाय खूप चांगल्या प्रकारे सहजरित्या करू शकता. यासाठी लागणारे लायसन्स काय काय आहेत, तर तुम्ही तुमची कंपनी रजिस्टर करू शकता, सोबतच फूड लायसन, गुमास्ता लायसन, उद्यम आधार, जी एस टी अशा प्रकारचे लायसन्स या व्यवसायाला अतिशय गरजेचे आहेत. सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार योजना योजना किंवा पंतप्रधान रोजगार योजना या योजनांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही या पूर्ण प्लॅनसाठी एक चांगल्या प्रकारे भांडवल उभं करू शकता आणि व्यवसायासाठी तुमच्या चांगल्या प्रकारे लोनसुद्धा उपलब्ध करू शकता. बँकांमध्ये बिझनेस लोन किंवा इतर लोनसुद्धा उपलब्ध आहेत, त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही या व्यवसायाला खूप चांगल्या प्रकारे भांडवल उभं करू शकता. तर अशा प्रकारे हा पोहा निर्मितीचा व्यवसाय आहे, उद्योग आहे, जो आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलात. येणाऱ्या काळामध्ये आपण चाहूल उद्योगाची हे साप्ताहिक सुद्धा आपण काढतोय, त्या साप्ताहिकाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यवसाय मार्गदर्शनाकरता खूप मोठा स्कोप निर्माण होणार आहे. आणि मी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत, धन्यवाद. Thank you.